ऐकत आहात आकाशवाणीचं हे पुणे केंद्र, मध्यम लहरी 378.78 मीटर्स अर्थात 792 किलो हर्ट्झवर. संध्याकाळचे 6 वाजून 35 मिनिटं झाली आहेत. प्रसारित करत आहोत बच्चों के लिए एक विशेष कार्यक्रम गंमत जम्मत. आजच्या कार्यक्रमात 10व्या वर्षी संपूर्ण भगवद्गीता तोंडपाठ करणाऱ्या ज्ञानदा मोक्षदा सचिन कदम हिच्याशी निलिमा पटवर्धन यांनी केलेली बातचीत आपण ऐकू शकता. निर्मिती सहाय्य वंशिका पवार यांचं आणि कार्यक्रमाच्या सादरकर्त्या निलिमा पटवर्धन.
बालदोस्तांनो नमस्कार. आजच्या गंमत जम्मत या कार्यक्रमात मी वंशिकाताई तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आपण बऱ्याचदा असं ऐकतो किंवा म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. अगदी तसंच आपल्या या मैत्रिणीबाबतही झालंय बरं. आपल्या या मैत्रिणीला वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी गीताव्रती ही पदवी मिळाली आहे. तसंच ती rock climbing, wall climbing, river cyclothon, marathon अशा अनेक गोष्टींमध्ये देखील पारंगत आहे. अशा या आपल्या हरहुन्नरी मैत्रिणीबद्दल अधिक जाणून घ्यायला तुम्हाला देखील आवडेल, नाही का? चला तर मग ऐकूया ज्ञानदा मोक्षदा सचिन कदम या आपल्या बालमैत्रिणीशी निलिमा पटवर्धन यांनी केलेली बातचीत. ऐकूयात तर मग ज्ञानदा आपल्याला काय सांगते ते.
धृतराष्ट्र उवाच. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः. मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय. सञ्जय उवाच. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
बालदोस्तांनो नमस्कार. अस्खलितपणे गीता पठण करणारी ही एक छोटीशी मुलगी आज तुम्हाला भेटण्यासाठी आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आली. तिचं नाव आहे ज्ञानदा मोक्षदा सचिन कदम. हिला संपूर्ण भगवद्गीता तोंडपाठ आहे बरं का. आणि गीता परिवारानं घेतलेल्या भगवद्गीता पाठांतर स्पर्धेत तिनं 600 पैकी 589 गुण मिळवून गीताव्रती ही पदवी सुद्धा संपादन केली आहे. नमस्कार ज्ञानदा.
नमस्ते.
सगळ्यात आधी तुला ही जी गीताव्रती पदवी मिळाली ना, त्यासाठी तुझं खूप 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 अभिनंदन.
धन्यवाद.
मला सुरुवातीला असं सांग की तू हे गीता पठण किंवा गीता पाठांतर कधीपासून सुरू केलंस आणि मुळात गीता पाठ करावी असं तुला का वाटलं?
म्हणजे माझे आई बाबा तर मला आधी शिकवतच होते आणि ते शिक्षकही शोधत होते. मग आम्हाला एक शिक्षिका मिळाल्या, त्या 10वीत होत्या आणि त्यांचं नाव जननीश्री होतं.
हं?
तर त्या आम्हाला शिकवत होत्या. तर त्यांनी अतीव सुंदर शिकवलं, खूप छान. मग नंतर गीता परिवार यांच्याकडे मी शिक्षण घेतलं आणि त्याच्या आधीपासूनच आई बाबा शिकवत होते. तर त्यांचे असे पदव्या असतात, सगळ्यात पहिले गीता जिज्ञासू वगैरे, आणि सगळ्यात शेवटी आपली जेव्हा पूर्ण भगवद्गीता पाठ होते तेव्हा पूर्ण 18 अध्यायांची परीक्षा घेतात.
हं, हं, हं,
तर त्यात ते एक चरण सांगतात, जसं की धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, बस.
हं, हं, हं,
मग तिथं ते थांबतात. तो श्लोक पूर्ण करायचा आणि त्याच्यानंतरचाही श्लोक बोलायचा.
हं, हं.
तर हा, आणि त्याच्यात सगळे अध्याय असतात.
अशी ती परीक्षा असते. हा. हं, हं, हं,
तर ती जेव्हा आपण परीक्षा उत्तीर्ण होतो तेव्हा आपण गीताव्रती पदवी संपादन केली.
हं, हं. असं ते सांगतात.
हा.
आणि तशी तुला ती गीताव्रती पदवी मिळाली.
हो.
बरोबर आहे. पण आता तू म्हणालीस की अगदी लहानपणापासूनच तुझ्या आईबाबांनी तुला भगवद्गीता शिकवायला सुरुवात केली आणि तेव्हापासून तुला ती आवडायला लागली आणि त्याच्यात मग नंतर तू शिक्षण घेतलंस, पुढे गीता परिवाराच्या परीक्षा पण दिल्यास.
हो. हो.
पण हे नुसती गीता पाठ आहे का तुला त्याचा अर्थ पण समजतो का थोडा थोडा?
ते मी आता सध्या सुरू केलंय अर्थ, कारण बघायला गेलं तर भगवद्गीता एक उत्तर आहे.
हं, हं,
आपल्या जीवनातला असा कोणताही प्रश्न नाहीये की तो भगवद्गीतामध्ये नाहीये. म्हणजे पूर्ण जगाचे जे क्वेश्चन आहेत ना आपल्या जीवनाबद्दल वगैरे, आपल्याला प्रश्न पडतात, चिंता होते, तर त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर भगवद्गीतेमध्ये दिलेत.
हं, हं, हं.
तो जो श्लोक आहे, गांडीवं स्रंसते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः.
हा, हा.
तिथे अर्जुन असं बोलतो की मी एवढा हे झालोय
हं. पराक्रमी आणि इतका मी थकून गेलोय आणि इतका खचून गेलोय.
की माझ्या हातातून माझं गांडीव धनुष्य सुद्धा खाली पडत आहे, म्हणून मला हे युद्ध करायचं नाहीये.
हा. हं, हं,
आणि मग श्रीकृष्णांनी जे त्याला कन्व्हिन्स केलं, त्याचं दुःख, शोक, जे भावना आहेत त्या सगळ्या त्याला घालवल्या, त्याला भक्तियोग वगैरे असं ते समजावत गेले.
हं, हं, हं. सगळं शिकवलं. हं,
अर्जुन पण काही ना काही शिकलाच असेल त्यातूनही नवीन.
हम्म.
मग ते शिकवत गेले, समजावलं त्यांना अर्जुनाला आणि मग जाऊन युद्ध करायला मान्य केला अर्जुनाने की मी युद्ध करेल.
हम्म. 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 बरोबर आहे. आणि अशा पद्धतीची अवस्था आपल्या प्रत्येकाची कधीतरी होऊ शकते.
हो.
परीक्षेला गेल्यावर एकदम भीती वाटते.
हा, आणि आपण कुठे दुसऱ्यांशी बोलतो किंवा काही लोक बोलतात तेव्हा त्यांनाही भीती वाटते दुसऱ्यांशी बोलायला.
हा. हा. हो. बरोबर आहे. बरोबर आहे.
मग असं आपण बोललं पाहिजे की दुसराही खूप खुश होईल, म्हणजे दुसऱ्यांवर आपला प्रभाव पडला पाहिजे. ते म्हणतील की अरे वा, ही तर किती छान बोलते, हा किती छान बोलतोय वगैरे, असं आपल्याला बोलायला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. वा वा वा.
भगवद्गीतेत आता आहारावरती पण दिलंय, म्हणजे सात्विक आहारात काय येतं, दुधापासून बनलेले पदार्थ, रसयुक्त फळं आणि अजून जे सात्विक म्हणजे शिळं वगैरे असं खात नाही ते सात्विक प्रवृत्तीचे असतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
राजसिक म्हणजे ज्यांचं असं टेबल भरून पूर्ण असं खाणं असतं, म्हणजे इथं गोड, तिथं तिखट, इथं नमकीन वगैरे असं.
हम्म. म्हणजे ते गीतेत सगळं वर्णन आहेच ते, बरोबर आहे तू म्हणतेस ते.
हो, जे गीतेत पूर्ण जीवनाचे पण प्रश्न आहेत, वरून त्याच्यात आहार आपला कसा असावा, विद्यार्थ्यांसाठी आहार कसा असावा वगैरे हे सुद्धा दिलंय.
हम्म. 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 छान छान. म्हणजे तू खरंच तुझ्या अर्थाकडे तुझं लक्ष आहे आणि तुला आता ते अर्थ शिकवते तुझी आई आणि तुला ते लक्षात येतोय, बरोबर.
हो, आणि आम्ही संस्कृतमध्ये पण अर्थ ट्रान्सलेट करत आहोत.
छान. हा. वा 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 वा. आम्हाला एक सांग, तू आता कितवीत शिकतेस आणि कोणत्या शाळेत जातेस?
मी इयत्ता चौथीत शिकते, अराईज इंटरनॅशनल स्कूलमध्ये.
आता चौथीत आहेस तू.
हो.
अरे वा. तुला माहिती आहे की संस्कृतमध्ये आहे भगवद्गीता आणि तू संस्कृतचं पण त्याच्यामधून पण अर्थ शिकतेस, बरोबर आहे ना?
हो.
तर सगळे लोक म्हणतात की संस्कृत फार कठीण आहे, समजायला अवघड आहे. तुला वाटतं का ग तसं?
तसं जर आपण ऐकलं तर कोणालाही ते अवघडच वाटेल.
हं,
जर आता तुम्हाला फक्त मराठी येते आणि तुम्ही असं तेलुगू, तमिळ वगैरे असं ऐकलं तर तुम्हाला कळेल का ते?
हं, हं. नाही कळणार.
हा, मग तसंच आहे. जर आपण नवीन असलो त्या भाषेसाठी, जर ती आपण भाषा नवीन ऐकत असलो तर आपल्याला नाही कळत ती.
हं, हं,
जर आपल्याला त्यातलं थोडं काही फार तरी माहिती असेल ना तर कळेल. पण ज्यांना ज्यांना मराठी येते ना त्यांना ती नक्कीच कळू शकते पटकन, कारण ती सोपीच आहे.
हं. बरोबर. सोपी आणि ती आपली त्याच भाषेची.
सगळ्या भाषांची जननी आहे ती, म्हणजे माता आहे.
बरोबर. बरोबर आहे. आणि त्या भाषेतले बरेचसे शब्द आपण मराठीत पण वापरतो. फक्त अवघड काय असतं तर व्याकरण त्यातलं अवघड आहे.
हो.
ते रीतसर शिकलं तर संस्कृत भाषा अवघड अजिबात नाही.
हो, व्याकरण.
तू आता तुझ्या घरून शिकतेस संस्कृत, पण तुला असं वाटतं का ग की खरंच लहान वयापासून जर मुलांना संस्कृत शिकवायला सुरुवात केली तर नक्की फरक पडेल असं तुला वाटतं का?
हो, नक्कीच. मला तसं खूप वाटतं, खूप इच्छा आहे माझी तशी.
हम्म.
आणि मी त्याच्यासाठी नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं संस्कृतमध्ये.
आपले बर, आपले माननीय पंतप्रधान.
हो, त्यांना मी पत्र लिहिलं नरेंद्र मोदीजींना.
हा.
तेव्हा पण मी असं छोटेच होते, जास्त काही वय नव्हतं माझं.
हा. बर.
आणि तेव्हा आई माझी ट्युशन क्लासेस घ्यायची आणि माझ्या आईलाही एवढं संस्कृत नव्हतं येत.
हं, हं.
नुकतंच आम्ही संभाषण वर्ग केलेला संस्कृतचा, तर त्यावरती आम्ही संस्कृतमधून नरेंद्र मोदीजींना पत्र लिहिलं
बर, काय लिहिलं?
की पहिलीपासून ते सगळ्या वर्गांना संस्कृत भाषा ही शिकवली गेलीच पाहिजे.
हा. हा.
आणि त्याचा मेल आला आम्हाला की पोहोचलं पत्र.
बर.
आणि बहुतेकदा सुरू पण झालं असेल, कारण माझ्या शाळेत सुद्धा मी तिसरीत होते आता, आत्ताही मला संस्कृत आहे आणि मागच्या वर्षी पण संस्कृत होतं मला.
हं, हं. वा वा. तू आता शाळेत तर शिकतेस, त्याच्याबरोबर भगवद्गीतेचा पण एकीकडे अभ्यास चालू आहे, त्याच्याबरोबर तू मला वाटतं रॉक क्लाइम्बिंग पण करतेस ना?
हो, मी रॉक क्लाइम्बिंग करते.
हा.
पण रॉक क्लाइम्बिंग म्हणजे काय, तर असं दगडांवरती चढायचं.
हं. हो.
तर तसे मी 3 सुळके केलेत.
बर.
वजीर सुळका 90 डिग्रीचा आहे तो, तो ठाण्याला आहे मुंबईमध्ये.
हा. बर. हं,
वजीर सुळका, तैलबैला आणि नाशिकचा संडेवन.
हं. बर.
तर हे 3 मी सुळके केलेत.
हं.
ह्याला रॉक क्लाइम्बिंग बोलतात.
हा.
आणि वॉल क्लाइम्बिंग काय असतं, तर अशी एक वॉल असते आमच्या इथे 5 डिग्रीची आहे.
हं,
तर ती म्हणजे त्याच्यात स्पीड क्लाइम्बिंग असतं. त्या स्पीड क्लाइम्बिंग मध्ये भरपूर जण 4-5 सेकंदात ती पूर्ण वॉल चढून खाली येतात.
हं, हं. हा. मग ते आता तू शिकतेस का ते?
हो, सध्या माझा वेळ 12 येतो.
हा. बर. अरे वा.
हा, म्हणजे मला अजून इम्प्रूव्ह करायचं आहे.
छान छान छान. अजून करायचंय, बरोबर.
हा, आणि त्याच्यात लीड क्लाइम्बिंग पण असतं.
हं,
तर लीड क्लाइम्बिंग मध्ये काय असतं, म्हणजे तसं तर हात दुखतात त्याच्यात भरपूर, पण असे ते क्लिप्स असतात आणि त्याच्यात असं आपल्याला जो रस्सी असते ना ती ती टाकायची असते.
हं, हं, हं. बर. आणि त्याच्या आधाराने चढत जायचं. पण मग ह्याच्यासाठी शक्ती खूप लागते, ताकद पाहिजे.
हो. हा, मग त्याच्यासाठी आपला आहार पण तसा असावा लागतो.
मग तसा घेतेस तू आहार?
हो, मग रोज ज्यूस वगैरे हे लागतच.
बर. वा वा वा. छान छान. आणि अगं मला एक विचारायचंय तुला की तू रिव्हर सायकलथॉन ते पण केलेस, म्हणजे काय आहे ते?
आणि त्याच्या हो, रिव्हर सायक्लोथॉन.
हा.
आता आमदार आहेत बघा महेश दादा, ते दरवर्षी त्यांचा वाढदिवस जेव्हा असतो ना तेव्हा इंद्रायणी नदी साफ करण्यासाठी रिव्हर सायक्लोथॉन हा उपक्रम राबवतात.
हं, हं. आयोजित करतात. हा.
तर त्याच्यात वर्ल्ड रेकॉर्ड पण झालाय.
बर. मग ते तुला येतं?
हो, म्हणजे काय, फक्त सायकलच असते आणि ती चालवायची असते.
हा. हा.
आपल्या हेल्थसाठी आपण तो दिवस देतो.
अच्छा. बर बर बर. आणि मॅरेथॉन सुद्धा धावलीस तू?
हो, आत्ताच रिसेंटली आमच्या शाळेत 3 किलोमीटर मॅरेथॉन होतं.
हम्म.
म्हणजे आमच्या वयाच्यासाठी 3 किलोमीटर मॅरेथॉन होतं.
हम्म.
आणि
म्हणजे छोट्या मुलांसाठी.
हा, छोट्या मुलांसाठी. अजून छोटे होते त्यांना 2 किलोमीटर.
अजून पण छोटे होते. हा, बर. मग ते पण तुझं.
म्हणजे ते बॉईज मिक्स वगैरे, गर्ल्स मिक्स, सगळं मिक्सच होतं त्यात.
अच्छा. हम्म.
त्यात माझा पहिला क्रमांक आला सगळ्यांमधून.
बर. अरे वा. हो, बॉईज गर्ल्स सगळ्यामध्ये.
हो.
वा, ग्रेट ग्रेट ग्रेट. मस्त.
माझा पहिला क्रमांक आला आणि तेव्हा मला टी शर्ट, मेडल आणि सर्टिफिकेट मिळालं.
मस्त. तू आता मगाशी बोलता बोलता म्हणालीस की तू मोदीजींना पत्र लिहिलंस. अजून पण अशी काही पत्र लिहिलीस ना तू?
हो, मी अजून अशी काही पत्र लिहिली आहे.
हा.
महेश दादांना पत्र लिहिलेलं की आमच्या सोसायटीत जे ज्येष्ठ आहेत त्यांना बसण्यासाठी बेंच हवे आहे, त्याबद्दल पत्र लिहिलेलं.
हा. हं. हं. हा. बर.
अजून ते मध्यंतरी मुंबईमध्ये तो हे घडलेलं ना, ते मुलींसोबत, हा.
हं. मुलींवर अत्याचार झाला. हा.
हा, तर त्यावरही मी पत्र लिहिलेलं की जशी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे तशीच माझी आत्या बहीण संरक्षणा योजना ही योजना सुद्धा सुरू करावी.
हा. बर. हो हो हो. बर. म्हणजे काय होईल त्याच्याने?
त्याच्याने एकतर आपण सुरक्षित राहू, आपल्याला शिक्षण मिळेल.
हं.
आणि हेही लिहिलं मी त्यात की मुलींना सगळ्यांनाच शिकवलं पाहिजे लाठी काठी वगैरे.
हं, हं.
तर मला ते लाठी काठी पण येतं.
बर.
तर मुलींना एकतर प्रशिक्षण मिळेल.
म्हणजे स्वतःचं संरक्षण त्यांनी स्वतः करायला शिकायला पाहिजे असं तुझं म्हणणं आहे.
हो. हम्म.
बर बर बर.
अजून एक मी पत्र लिहिलेलं की आमचा रोड आहे ना तो खराब आहे आणि तिथे आम्ही एकदा स्लिप पण झालतो, म्हणजे जास्त काही इंजुरी नाही झाली पण थोडंसं लागलं शाळेत जात असताना.
हं. हं. हं, हं, हं. हं. हं.
म्हणून मी आपले IAS माननीय शेखर सिंह त्यांना पत्र लिहिलेलं की आमचा जो रस्ता आहे तो कृपया तुम्ही व्यवस्थित करून द्या आणि जेणेकरून मला आणि माझ्या आईसारखं दुसऱ्या कोणाला लागू नये.
हं. बर. हा. हं. हं.
आणि मी अग्निशामन दलासाठी पण पत्र लिहिलेलं.
वा.
एकदा एवढा पूर आलता की रस्त्यावरल्या गाड्या सुद्धा वाहून जात होत्या, तर तिथे काय असं अग्निशामन दल नव्हतं, जे होतं ते भोसरीत होतं, तर तिथे कोण जाणार एवढ्या लांब. म्हणून इथे अग्निशामन दल करा आणि टाउन हॉल म्हणजे
हं. म्हणजे तिथे आसरा मिळेल सगळ्यांना जर अशी काही आपत्ती आली.
हा, जे आर्मी रिटायर वगैरे दिघी एरियात जास्त करून आर्मी राहतात ना, म्हणजे आर्मी रिटायर त्यांच्यासाठी प्रोग्राम्स वगैरे त्या, तर ते तिथे घेऊ शकतात वगैरे म्हणून.
हो, बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. हा, चांगलंय. आता मला सांग, तू एकीकडे भगवद्गीतेचा अभ्यास करतेस, एकीकडे रॉक क्लाइम्बिंग, मॅरेथॉन, सायक्लोथॉन, पत्र लिहितेस, या सगळ्यात अभ्यास कधी करतेस?
अभ्यासाला तसं म्हणजे शाळेत जे टीचर्सचे मुलं असतात ना त्यांच्यासाठी डे केअर असतं, तर त्या वेळेतच मी सगळा अभ्यास करून घेते.
हा. हा हा. हा. बर बर. पण मग शाळेत पण तू हुशार आहेस? हो.
हो.
मग किती मार्क मिळतात? चांगले मार्क मिळतात?
अरे वा वा, मस्त. मग त्याचं पण तुला असं वाटतं का ग की एकीकडे हे पाठांतर तुझं सुधारल्यामुळे तुला तिकडे पण त्याचा फायदा होतो?
हो, आणि वाचन पण त्याच्याने हे हा.
हो ना? सुधारतं, उच्चार सुधारतात, वाचन सुधारतं.
आणि स्पेशली संस्कृतमुळे, म्हणजे संस्कृत ही टंग ट्विस्टर आहे.
हा, खरंय, बरोबर आहे. मला अजून एक सांग की तुला पुढे जाऊन काय करायचंय? संस्कृतमध्येच पुढे जायचंय का दुसरं काहीतरी, का प्लेयर व्हायचंय?
तसं आता तर मी जाणारच आहे, आता जानेवारीतच आहेत माझ्या क्लाइम्बिंगच्या मॅचेस टाटाला.
हम्म. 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 मॅचेस, हा.
आणि जर मी त्याला सिलेक्ट झाली तर मी खेळू शकते पुढे पण.
हम्म.
आणि मला तसं आधीपासूनच माझं असं स्वप्न होतं की मला सायंटिस्ट बनायचं.
सायंटिस्ट बनायचंय?
हो.
बर बर, अरे वा, मस्त. आणि आपल्याकडे सायंटिस्ट, हा,
जे सायंटिस्ट मध्ये सगळ्यात पहिले त्यांना प्राधान्य दिलं जातं की ज्यांना संस्कृत येतं.
हो, बरोबर आहे. आणि सायंटिस्ट आपल्याकडे कमी आहेत, हो ना, त्या मानाने. म्हणजे जितकी मुलं कम्प्युटर शिकतात, जितकी मुलं इंजिनियर होतात, पण तितके सायंटिस्ट होत नाहीत.
हो. भरपूर जण इंजिनियर होतात.
मग त्याच्या सुद्धा खूप वेगवेगळ्या परीक्षा आहेत.
हो.
तुला तुझे आई बाबा त्याच्यासाठी मार्गदर्शन करतीलच. होमी भाभांसारख्या वेगवेगळ्या शिष्यवृत्ती असतात परत.
हो, असं केमिकल्स वगैरे त्याचे रोबोट्स बनवण्याचे वेगळे असतात, ॲस्ट्रॉनॉट्स वेगळे असतात, ते ऑपरेट करायचे वेगळे असतात.
हो. अरे वा, मस्त. ते पण तुला, वा वा वा.
इस्रो आहे ना आपलं भारताचं.
हो हो, त्या, वा वा वा. ते सगळं तू हळूहळू मोठी झाल्यावर ते करणारच आहेस आणि करशील, मला तर खात्री वाटते.
हो, मला शाळेत हा चॅप्टर पण आहे कल्पना चावला, त्या यानावर होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मला आनंद होतोय पण मला अजून माझ्यात प्रगती करायची आहे, की मी छोटी टाउन गर्ल आहे आणि सगळे मला ओळखतात की भारताची पहिली ॲस्ट्रॉनॉट.
हा. हो. हम्म, बरोबर आहे. हम्म. बरोबर. असं तुला काहीतरी मोठं बनायचंय की ज्याच्यामुळे आपल्या देशाचं नाव पण मोठं होईल, बरोबर ना?
हो. हो.
वा वा वा, मस्त. तुला खूप शुभेच्छा आमच्या सगळ्यांतर्फे बर का. अजून तू खूप लहान आहेस, पण तुला एवढी समज नक्कीच आहे की समाजात मुलींवर अन्याय होत आहेत, अत्याचार होत आहेत, बरोबर आहे. त्याच्यासाठी पत्रव्यवहार पण केलेला आहेस, तुझ्या मनात काही विचार पण आहेत त्याच्याविषयी. तर मला वाटतं तू एक स्लोगन तयार केलीस त्याच्यासाठी.
हो, आणि
हा.
हो, केली आहे. शस्त्र आणि शास्त्र हाती घ्या. शस्त्र हाती घेतले तर मनगट बळकट होईल आणि शास्त्र हाती घेतले तर मन बळकट होईल. जेव्हा मनगट आणि मन बळकट असेल तेव्हा कोणासमोरही आबला म्हणून झुकावे लागणार नाही.
वा, म्हणजे एकीकडे शस्त्राचा पण अभ्यास करायचा आहे आणि शास्त्राचा पण, असं झालं.
जसं संभाजी महाराजांनी केलं, अवघ्या 13व्या वर्षावर त्यांना 13 भाषा येत होत्या.
हा. हो.
ते घोड्यावरून तलवार चालवू शकत होते.
हम्म.
त्यांना आर्चरी आपण म्हणतो आत्ताच्या काळात, आर्चरी पण व्यवस्थित येत होती. ते घोड्यावरून बाण मारू शकत होते.
बरोबर आहे. तशा पद्धतीने महिलांनी, मुलींनी शिकायला पाहिजे असं तुझं म्हणणं आहे.
हो, आणि अभ्यासात पण ते हुशार होते.
हम्म. अभ्यासात पण.
ते 14-13 वर्षाचे असताना त्यांनी बुधभूषण ग्रंथ लिहिला.
तसं सगळं तुला करायचंय.
मी 2 कविता पण बनवल्यात.
हा.
एक अभंग आहे.
बर. बर.
आपण त्या तुझ्या अभंगाने कार्यक्रमाची सांगता करूया.
पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, विठोबाला पाहू चला विठोबाला पाहू, टाळ चिपळ्या मृदुंगाचा नाद करू चला, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, हरिनामाचा गजर करू चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, आळंदी ते पंढरी पायी वारी करू, पंढरीला जाऊ चला पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ, पंढरीला जाऊ.
वा. वा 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 वा, मस्त.
बालदोस्तांनो, आत्ताच आपण गीताव्रती ही पदवी मिळालेल्या ज्ञानदा मोक्षदा सचिन कदम या आपल्या बालमैत्रिणीशी निलिमा पटवर्धन यांनी केलेली बातचीत ऐकली. दोस्तांनो, आपल्या कार्यक्रमाची वेळ आता संपत आली आहे. तेव्हा कार्यक्रम अधिकारी निलिमा पटवर्धन यांच्यासह मी वंशिका पोवार तुमचा आपल्या गंमत जम्मत या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.